सिरियसली घेण्याची गरज आहे. युवाशक्ती करिअर मार्गदर्शन शिबिर आज एवढ्यासाठीच आहे की मी जेव्हा कॉलेजला होतो तेव्हा एवढ्या ऑपॉर्च्युनिटीज नव्हत्या जेवढ्या आज आहे. म्हणजे आम्हाला काही ऑप्शन नव्हते. खरं तर आत्ता सर सांगत होते की तळवणकर सरांचे विद्यार्थी आज खूप मोठ्या मोठ्या पदांवर आहेत, उदापूरकर मॅडमचे विद्यार्थी खूप मोठ्या मोठ्या पदांवर आहेत ते सांगत होते. पण आपण जर खरोखर करिअरबद्दल सिरियसली विचार केला नाही तर आपल्यासोबत काय घडू शकते याचं उत्तम उदाहरण मी आहे. मी या दोघांचा विद्यार्थी आहे आणि आज यांच्यासोबत मी स्टेजवर, म्हणजे रोड असेल, रेल्वे असेल किंवा पाणी असेल, म्हणजे जलमाध्यम ज्यातून जहाज जाते, अशा गोष्टी इंडस्ट्री पहिले पाहते. त्यासोबत त्यांना पाहिजे असते वीज. आज सगळ्या गोष्टींची मुबलकता आपण केली. आज खामगावचं रेल्वे स्टेशन आपण अद्ययावत केलं, इथला मालधक्का अद्ययावत केला. आज आपण पाहिलं असेल तर आपल्या खामगावात येणारे सर्व हायवेज चांगले केले. त्यामुळे आपल्या एम I D C चांगल्या कंपन्या भविष्यात येणाऱ्या दोन वर्षात, तीन वर्षात येणार आहे, पण त्या कोणत्या येतील मला माहीत नाही. आता माझ्यापेक्षा चांगलं नॉलेज सध्या प्रेझेंटली तुमच्या सगळ्यांजवळ आहे की इलेक्ट्रिकल रिलेटेड कोणते कोर्सेस आहे, अशा सगळ्या ट्रेडमध्ये ते तुम्हाला माहिती आहे. त्यामुळे आता येणाऱ्या काळात जर तुमच्याजवळ सर्टिफिकेट नसेल तर खामगावमध्ये कंपनी असल्यावरही तुम्हाला नोकरी मिळणार. त्याच्या रिलेटेड सबसिडरी जो बिझनेस असेल छोटासा तोही तुम्हाला मिळणार नाही, कारण तुमच्याजवळ त्याचा स्पेशलायझेशन नसणार आहे. आणि म्हणून थोडंसं सिरियसली हा कार्यक्रम आपण ऐकला पाहिजे. या चर्चा होणार आहे, तुम्हाला सांगणार आहे, आणि म्हणून हा कार्यक्रम थोडा सिरियसली घ्या. हे हा कार्यक्रम झाल्यावर बाकी आपल्याला आहेच मजा करायला वेळ आहे. संध्याकाळी दुपारी आपण उड्या मारू, मजा करू, कल्ला करू, सगळं करू. ते पहिली गोष्ट तर कामाची लाज वाटू देऊ नका. पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, काहीतरी एक अर्धा घंटा एक घंटा का होईना आपल्या करिअरबद्दल सिरियस विचार करा. आणि तिसरी गोष्ट, पूर्ण शंभर टक्के तुमचं त्याच्यात इफर्ट्स टाकल्याशिवाय, मेहनत केल्याशिवाय आपण सक्सेस होऊ शकत नाही. या तीनच गोष्टी आपण सिरियसली विचार करावा एवढंच आपल्याला विनंती करतो. माझ्यापेक्षा एकदम चांगले अनुभवी आणि मी ज्यांच्या हाताखाली तयार झालो असे सर्व शिक्षक वृंद, प्राचार्य वृंद सर्व इथं आपल्याला मार्गदर्शनाला आलेले आहेत. त्या सगळ्यांचं आपण सिरियसली ऐकावं एवढीच आपल्या सगळ्यांना विनंती करतो. नाहीतर पुन्हा माझ्यासारखं सायन्स, कॉमर्स, लॉ, आर्ट्स राहिलेलं आहे तेही करून टाकू असं नका होऊ, एवढीच विनंती करतो. आपण सगळ्यांनी शांततेत मला सहन केलं त्याबद्दल आपले आभार, धन्यवाद.